नमस्कार मित्रांनो, आपले मराठी कथामध्ये सहर्ष स्वागत आहे. माझं नाव सचिन आहे. मी एका लहान कुटुंबात ठाणेमध्ये एका गजबजल्या भागामध्ये राहायचो. आमच्या गल्लीतले सर्वच लोक एकमेकांना चांगलं ओळखायचे. त्यामुळे आमच्या घरासमोरील लोकसुद्धा आमच्या खूप जवळचे होते. त्या घरातील ती 40 वर्षाची बाई माझ्या आईची खूप चांगली घट्ट मैत्री होती. यामुळेच तिला काकू म्हणायचं. काकू दिसायला खूपच सुंदर होती आणि आकर्षक होती. काकूचे वर्णन करायला गेले तर शब्दच कमी पडतील अशी काकू होती. एका दिवशी मी माझ्या कामांमध्ये बिझी होतो. अचानक मला वाटलं मला कोणीतरी पाठीमागून पाहत होतं, म्हणून मी पाठीमागे वळून पाहिलं तर गीता काकू माझ्याकडे खूप निरखून पाहत होती. मी तिच्याकडे पाहताच तिने आपले लक्ष दुसरीकडे वळवलं. मी हल्ली लक्ष करतच होतो. काकू नेहमीच माझ्याकडे खूप निरखून पाहू लागली आहे. मला माझी गाडी रोज धुवायची सवय होती, त्यामुळे मी माझी बाईक रोज अंगणामध्ये धुवायचो. त्यावेळी काकू मात्र माझ्याकडे टक लावून सतत पाहायचे. एक दिवस काकू माझ्याजवळ आली आणि म्हणाले, काय करतोस? मी म्हणालो, काकू दिसत नाही का, मी बाईक धुतोय. तेव्हा ती म्हणाली, अरे काकूकडे कधीतरी लक्ष देत जा. मी म्हणालो, काकू माझं तुमच्याकडे नेहमीच लक्ष असत होतं. तेव्हा काकू म्हणाले, बरं जाऊ दे, माझं तुझ्याकडे एक काम आहे. मी म्हणालो, काय काम आहे? ती म्हणाली, सांगते नंतर, आता नको. तू जसं तुझी बाईक रोज धुवून स्वच्छ करतोस तसंच मला काहीतरी तुझ्याकडून धुवून हवं आहे. मी म्हणालो, बरं ठीक आहे काकू, मला कधीही बोलवा, मी येईल. काकूचा बोलण्याचा सूर मात्र वेगळाच होता. मला विचित्रच वाटलं, पण जाऊ द्या, मी तिच्यापेक्षा मोठी होती, त्यामुळेच मी त्याकडे दुर्लक्ष केलं. मी गल्लीमधून घरी जात होतो. त्यावेळी काकू म्हणाले, अरे विजू ये इकडे, म्हणून मला घरात बोलावलं. मी घरात गेलो. म्हणाले, आज दूध खूप ताजं आहे, दूध घेणार का चहा? ज्या पद्धतीने मला बोलत होती त्यामुळे मी थोडा गोंधळून गेलो. काकूच्या अशा बोलण्याने मी कधी घरी येईन असं झालं होतं. तिने मला एक तास तिच्या बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलं. मी कसाबसा काहीतरी निमित्त करून तिथून माझी सुटका करून घेतली आणि घरी आलो. विचार करू लागलो, काकू माझ्यासोबत असं का वागत होती? मला काही कळायला मार्गच नव्हता. काकूच्या वागण्यातील हल्ली खूप फरक जाणवत होता. मी तिला काकू म्हणायचो, पण ती ज्या प्रकारच्या गोष्टी माझ्याशी बोलत होती त्याचा मला काही अर्थ लागत नव्हता. मी खूप विचार केला, पण उत्तर काही सापडत नव्हतं. शेवटी मी या सगळ्या गोष्टींना फारसं महत्त्व न देता दुर्लक्ष केलं. एका दिवशी मी गॅलरीमध्ये मोबाईल घेऊन पाहत उभा होतो, तेव्हा घरामधूनच समोरच्या काकूने मला हाक मारली आणि तिच्या घरी येण्यास सांगितलं.
ती म्हणाली, मला तुझ्याकडे एक काम आहे. तिच्या या शब्दांनी मला कुतूहल वाटलं. आईसुद्धा म्हणाली, अरे जा, तुझ्या काकूचं काहीतरी काम आहे. नुसता उभा राहून मोबाईल पाहत असतो. कधीतरी कोणाच्या तरी कामी पडत जा. त्यामुळे मी काकूच्या घरी गेलो. घरी गेल्यावर काकू माझ्यासोबत खूप मनमोकळेपणाने बोलू लागली होती. मला काकूचे इरादे बरोबर वाटत नव्हते. तिचे बोलणे खूप काही सिद्ध करत होते. काकू माझ्यापेक्षा वयाने खूप मोठी होती, पण मित्रांमध्ये ऐकलं होतं, कमरेच्या खाली वय बघायचं नसतं. मी ही बाब लक्षात घेऊन काकूकडे गेलो. काकू आज मला सर्वात जास्त आनंदी वाटत होती. मी विचारलं, काकू तुम्ही आज खूपच आनंदी दिसत आहात. ती म्हणाली, अरे असं काही नाही, मी तर रोजच आनंदी असते. काय माहिती तुलाच आज मी आनंदी आहे असं काय वाटतंय? बहुतेक तू आज लक्ष देऊनच काकूकडे पाहिलं आहेस, नाहीतर तुझं लक्ष तुझ्या काकूकडे कधीच राहत नाही. मी तर रोज अशीच असते. काकूच्या बोलण्याचा आणि वागण्याचा सुद्धा आज जमीन आसमानचा फरक होता. ती म्हणाली, अरे तू आज खूप वेळेवर मला भेटला. मी म्हणालो, असं का? ती म्हणाली, अरे तुझे काका घरी नाहीत, त्यामुळे मला तुझ्याकडून एक काम करून घ्यायचं आहे आणि ते तुझ्याशिवाय कोणीच पूर्ण करू शकत नाही. मी म्हणालो, असं काय काम आहे जे काकाला जमत नाही ते मला जमेल? मला कळत नव्हतं काकू आता काय काम सांगणार आहे. माझे विचार माझ्या मूल्यावर येऊन टेकले होते. नंतर ती म्हणू लागली, हे बघ, सकाळी सकाळी ताजे दूध आलेलं आहे. दूध घेणार की चहा घेणार? काकूचे हे वाक्य मला विचलित करत होते. मला कळत नव्हतं काकू दूध का बोलते सारखं. मी लहान पण नव्हतोच दूध विचारायला. मला आता समजत होतं काकू कोणत्या प्रकारचे दूध बोलत आहेत. मग मी म्हणालो, मला काही नको, दूध पण नको आणि चहा पण नको. काय काम आहे ते अगोदर सांगा. तरीसुद्धा काकूने माझ्यासाठी चहा केलाच. चहा देताना काकूचे वागणूक खूप वेगळी होती. मला काकू असं काय करते काही कळत नव्हते. मुद्दाम ती असे काही कृत्य करत होते जे बघून कोणाचाही मुळा ताणेल आणि माझा पण ताणून गेला होता. चहा पिऊन झाल्यावर काकू म्हणाली, अरे माझ्या स्टोअर रूममध्ये खूपच सामान इकडे तिकडे पडलं आहे आणि तुझे काका नेहमीच इकडे तिकडे फिरत असतात आणि त्याचं घरात लक्ष कमी आणि बाहेरच जास्त असतं. घरात कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवाव्यात हे सुद्धा त्यांना नाही कळत. घरातच तरी सोड, ते तुझ्या काकूवर सुद्धा लक्ष नाही देत. काकूंच्या बोलण्यावरून कळत होतं आता विषय खूप लांब जाऊ शकतो. मला पण कन्फर्मेशन नव्हती की काकूला खरंच द्यायची गरज आहे का मला गैरसमज होतोय, हे मला जाणून घ्यायचे होते. नंतर मी काकूला म्हणालो, अहो काकू, काकांचा वय झालं आहे, असा मी एक डायलॉग मारला. ती म्हणाली, हो बरोबर आहे, त्यामुळेच त्यांना तसं होत आहे. मी म्हणून तुझ्या काकासोबत राहिली आहे, नाहीतर तुझ्या काकांना दुसरी कोणी असती तर सोडून गेली असती. तुझे काका आता म्हातारे झाले आहेत, असं म्हणाली. मात्र तिच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं, जे मी स्वप्नातही विचार केला नव्हता. रूममधील सामान उचलायला मला सुरुवातीला थोडं संकोच वाटला, पण नंतर मदत करण्यासाठी तयार झालो. सामान म्हणजे दोन छोटे छोटे बॉक्स होते, जे फार जड नव्हते. कुठलीही स्त्री सहज उचलू शकली असती. मी ते आरामात उचललं आणि गॅलरीत ठेवलं. काम झाल्यावर की माझ्या घरी निघालो. मात्र ती नेहमीच काहीतरी कारण काढून मला घरी बोलवायची हे माझ्या लक्षात आलं. पण ती असं का करतेस याचं कारण मला कळत नव्हतं. त्यावेळी मी तिची वागणूक मला काही बरी वाटली नाही. तिच्या आणि माझ्यात खूप मोठा फरक होता, पण तरीही ती माझ्यात काय एवढी रुची घेत होती हे समजत नव्हतं. ती सतत मला बघत राहायची आणि काही ना काही कारण काढून मला तिच्या घरी बोलवायची. एका दिवशी मी कामावरून थकून माझ्या घरी आलो. पाहतो तर घराला कुलूप लावलेलं होतं. म्हणून मी आईला फोन केला तेव्हा आई म्हणाली, अरे मी तुझ्या मामाकडे आले आहे. मामाला अचानक चक्कर आली, त्यामुळे आम्ही सगळेच मामाकडे आलो आहे आणि घराच्या चाव्या समोरच्या काकूकडे ठेवल्या आहेत. काकूकडून चावी घे. मी काकूच्या घराकडे गेलो. काकूचा दरवाजा वाजवला तेव्हा काकू घरातून बाहेर आली. मी काकूला चाव्या मागितल्या तेव्हा काकू म्हणाली, अरे ये आत, मी सुद्धा एकटीच आहे आणि तू तरी घरात तिकडे जाऊन काय करणार आहे? थोड्या वेळासाठी इथेच बस, तुझी आई माझ्याकडेच चाव्या देऊन गेली आहे. मी काकूला चावी देण्याचा 2-3 वेळा आग्रह केला, पण काकूने काही ऐकलेच नाही. म्हणून मी काकूच्या घरामध्ये गेलो तेव्हा काकू म्हणाले, अरे कामावरून खूप थकून आला आहेस वाटतंय. तिने माझं बॅग घेऊन लगेच साईडला ठेवली. तिच्या वागण्याचं मला एक प्रकारचं विशेष महत्त्व दिल्यासारखं वाटू लागलं, जणू मी तिच्या फार खास आहे. अशा प्रकारची वागणूक एखादी स्त्री तिच्या पतीला देते, पण ती माझ्याशी का अशी वागत होती हे कळत नव्हतं. दोघांच्या वयामध्ये एवढा फरक असूनसुद्धा मला काकूचे वागणे विचार करायला भाग पाडत होते. त्यावेळेनंतर तिने माझ्यासमोर जेवण आणलं.
मी घड्याळाकडे पाहिलं तर रात्रीचे 10 वाजले होते. मी शांतपणे जेवण केलं. काकूचा तो अंदाज आता मला खूप ओढू लागला होता. याआधी मला कधीच वाटलं नव्हतं की शेजारी एवढे चांगले असू शकतात. जेवताना काकू समोर बसली होती आणि माझं लक्ष पुन्हा पुन्हा तिच्याकडे जात होतं. देखील माझ्याकडे एकटक पाहत होती. जेवण संपल्यावर काकू म्हणाली, अजून तुझ्या घरचे लोक आले नाहीत. आजची रात्र तू इथेच थांब. तुला कशाचीही कमी होणार नाही. मी तुझी पूर्णपणे काळजी घेईन. काकूच्या प्रत्येक शब्दात जणू काही जादू होती. ती ज्या पद्धतीने माझी काळजी घेत होती ते पाहून मला मनोमन आपलंसं वाटू लागलं की काश मी माझी बायकोसुद्धा अशीच असती. मी या सर्व विचारांत गुंतलो असताना काकू माझ्याजवळ आली आणि हात माझ्या डोक्यावरून फिरवू लागली. ती म्हणाली, आज तू खूप उशिरा आलास आणि खूप थकलेला असशील. मी तुझ्या डोक्याला मसाज करून देते. काकूच्या हाताला स्पर्श खूप सुखदायक वाटला होता. त्या क्षणी माझ्या मनात अनेक विचारांची गर्दी झाली होती. घरच्यांचा अजूनही पत्ता नव्हता. कदाचित आज ते परत येणार नव्हते. आणि काकू देखील आज घरात एकटीच होती. सुरुवातीला मला ते योग्य वाटलं नाही. मी विचार केला, माझ्या मनाची तगमग सुरू होती, पण तिच्या वागण्याचे सगळं आणखी गुंतागुंतीचं होतं. मी विचार केला की मला घरी जायला पाहिजे, पण मला आठवले की आमचं घर तर अगदीच समोरच आहे. आज रात्र इथेच थांबावं आणि सकाळी लवकर घरी परत जाईन. काकू माझ्या डोक्यातून हात फिरवू लागली. मी त्याला फरक काकूकडून मदत समजलो. नंतर काकूचा स्पर्श वाढत गेला. मला आता जाणवत होते की माझा मुळा ताणून जात आहे. बहुतेक काकू मुळाचा स्वाद घेण्याच्या तयारीत होती आणि तिचे ते काम चालूच होतं. काकू आता फारच पिसाळून गेली होती. पिसाळलेल्या कुत्रीसारखं मला वेड्यावानी करत होती. माझ काका खूप दिवसानंतर बाहेर गेले होते आणि काका काकूला जास्त वेळ देत नसतील, तेव्हा ह्याचा फायदा घेत काकू माझ्यासोबत हे करत होती. आज मला ताजे दूध कोणते होते समजलं होतं. काकू आता माझ्यात विलीन होत होती. काकू मला खूप वेगळ्या प्रकारे स्पर्श करत होती आणि मला ते आनंदमय वाटत होते. बहुतेक मी माझ्या राजासोबत खेळत असेल. माझा राजा आता घोडीवर स्वार होण्यासाठी सज्ज होता आणि काकूने शेवट राजाला त्याच काम करण्यास भाग पाडले आणि राजा पण आता तालात तिच्या गेटमधून स्वार होत होता. काकूला आता तिच्या मनासारखंच झालं होतं. जो आजपर्यंत मला गैरसमज होत होता, आता त्याला काकूने चांगलाच दूर केलं होतं आणि जी राजाची भूक आहे ती पण मिटवायला सुरुवात केली होती. आता माझा एक राऊंड झाला होता. काकूला ह्यात काहीच झाले नव्हते. मग आम्ही थोडा आराम घेतला. काकू म्हणाली, मला गाजर खायचे आहे. मग मी पण तिला गाजर दिले. काकू आता गाजर खात होती. तीच गाजर खाणं मला विचलित करत होती. हे स्पर्श मला गोंधळून टाकत होते.
मग आम्ही आमच्या जागा बदलिल्या. मग मला तिथेच पपई दिसली. मग मला ती खायची इच्छा झाली. मग आम्ही आता एकमेकांचे फळ खात होतो. तुम्हाला तर माहितीच आहे, काकूकडे नेहमी फळे असतात, पण मला पपई खूप आवडते. मग मी खूप आनंदाने पपई खाल्ली आणि तिला आता खूप ताव आला होता. ही फळे एक वेगळीच एनर्जी देत होती. आता दुसऱ्या डावाला सुरुवात झाली. आता काकू त्वऱ्यात होती आणि माझं नेहमीप्रमाणे चालू होतं. आम्ही आता क्षितिजाच्या पलीकडे असल्याचं जाणवत होतं. हे सुख अनुभवताना मी विसरलो की मी काय करत आहे आणि समोर कोण आहे. माझं जे कार्य आहे ते मी चालूच ठेवलं आणि या कार्यात मी काकूंच्या बागेतील फळांचा खूप स्वाद घेतला. मला फळ खाताना खरंच त्यातील गोडवा आनंदित करत होता. आणि तुम्ही पण असंच झाडांचे फळे खात चला. जेवढं झाडाला जपाल तेवढं झाड फळ खाण्यास देतं. आणि फळ खाऊन झाल्यास झाडावर चढून पुन्हा फळाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.